Thank you for compliment as well as पाण्यासाठी पण. पण कधी कधी असे पण प्रॉब्लेम असतात ना, म्हणजे यांच्याकडे गणपती 10 दिवसांचा, आमच्याकडे नुसता 1.5 दिवसांचा. यांच्याकडे महाआरती रंगते 1, 1.25, 1.5 तास वगैरे.
हम्म.
आणि आमच्याकडे काय तर सुख करता दुखरता, शेंदूरलाल चढायो, दुर्गे दुर्गट भारी, घालिंग लोटांगण, झालं गणपती बाप्पा मोरया.
हम्म. हम्म. ए, तू म्हणाला होतास विसर्जनानंतर तुमच्याकडे लवथवती विक्राळा म्हणतात.
ओ या, ऑफकोर्स ते राहिलं, सॉरी.
हे बघा, तुम्ही कुठल्या गोष्टीकडे किती पॉझिटिव्हली बघता त्यावर सगळं डिपेंड आहे. म्हणजे सासरी चार आरत्या उरकून संपदाला माहेरची महाआरती सहज अटेंड करता येईल की.
हा रे, ये तो मैंने सोचा ही नहीं.
जिथे प्रेम असतं तिथे प्रत्येक फिलिंग आणि प्रत्येक इमोशन महत्वाची असते.
असायलाच पाहिजे ना.
जिथे प्रेम आहे तिथे कधी ना कधी खटके तर उडणारच.
होत असं.
जिथे काळजी आहे तिथे थोडा तरी पॉझिटिव्हनेस पण असणारच ना.
होत होतच. दमल्या वाटतं.
चिकूनी कसेट पाहिली असेल का?
काय कसं काय, बरं आहे ना? गंमत काय झाली माहितीये का? सकाळी वॉकला गेले असताना कापडी पिशवी घेऊन जायला विसरले. पण आपलं काय धोरण आहे, नो प्लास्टिक, <laughs> म्हणून मग आता आले. अरे वा, शेंगा पण आहेत, बरं झालं. काय माहितीये का, आमच्या ह्यांना ना डॉक्टरांनी मोरिंगाची पावडर खायला सांगितली, पण त्याची चव चांगली लागत नाही ना, म्हणून मग उगाच टाळमटाळ करत राहतात. स्वयंपाकाला लागायला हवं घरी जाऊन.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक बॉलिवूड कॅन्टीन प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.